Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्लीवासीयांनी घेतले श्री स्वामी समर्थ महाराजांच्या रथाचे दर्शन. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार गुरुप्रतिपदा या मुहूर्तावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा रथ दाखल झाला. हा रथ श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथून आला होता. या रथाचे अंतुर्ली येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात सकाळी दहा वाजता आगमन झाले. त्यानंतर साडेदहा वाजेचे महानैवेद्य आरती झाली. त्यानंतर साडे अकरा वाजेपासून सेवेकऱ्यांसाठी पादुका पूजन व धान्यपूजन ही सेवा होती. नंतर संध्याकाळी चार ते सात या वेळेत भव्य मिरवणूक काढण्यात आली. अंतुर्ली गावातील सेवेकऱ्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या रथांचे दर्शन घेतले व पादुका पूजन, धान्यपूजन सोहळ्याचा लाभ घेतला. या प्रसंगी अंतुर्ली गावातील व परिसरातील सेवेकरी उपस्थित होते. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या रथाचा दर्शन सोहळा व पादुका पूजन व धान्यपूजन सोहळा संपन्न झाला. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.